शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी आणखी एका पर्यायाचा विचार करू शकतात, तो म्हणजे जंगली मध. मधमाशांपासून मिळणारा जंगली मध हा आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असतो. आज बाजारपेठेत या चांगल्या मधाला मोठी मागणी आहे आणि किंमत देखील आहे. शेतकरी आणि आदिवासी बांधव पारंपरिक पद्धतीनं आग लावून, धूर पेटवून मध गोळा करतात. यात मधमाशा, त्यांची पिलावळ यांचं नुकसान होतं. शास्त्रशुद्ध पद्धतीनं मध गोळा करण्याचं शेतकऱ्यांना जर प्रशिक्षण मिळालं तर त्यांना मध तर मिळेलच, पण मधमाशांची वाढ होत राहील. यात त्यांना जास्त आर्थिक फायदा मिळू शकतो.
जसे आम्ही मधाचे किंग म्हणजे स्रोत हे आमच्यापर्यंत फार कमी, म्हणजे खायापुरतंच काढणे वगैरे हे, पण हे ह्याच्यापासून उत्पादन भरपूर मिळतं हे लोकांना माहिती नव्हतं. हे लोक आम्ही ज्यावेळी माहिती वगैरे दिली त्यावेळी लोकांनी एकत्र आले, एखादा आम्ही सभासद केले, सगळं केलं आणि सभासद केले. आता ते लोक मधमाशीसाठी आमच्यासाठी काही करायला तयार असतात.